नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. अमरावतीच्या गुन्हे शाखा युनिट 2 ने नवीन बायपास रोड वडरपुरा येथे दरोड्याची तयारी करणाऱ्या टोळीला अटक. 3 सरनाईक गुन्हेगार पकडले, 2 विधी संघर्षित बालके ताब्यात, 2 जबरी चोरीचे गुन्हे उघड. अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट 2 ने पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या मार्गदर्शनाखाली मोठी कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील पथकाने नवीन बायपास रोड वडरपुरा येथे छापा टाकला. तिथे 7 जण दरोड्याची तयारी करत असताना 5 जणांना ताब्यात घेण्यात आले, तर 2 जण अंधाराचा फायदा घेऊन पळाले. ताब्यात घेतलेले आरोपी राहुल गौतम श्रीरामे वय 22, राहणार सिद्धार्थनगर, राडा गँगचा मुख्य सूत्रधार शेख सुफियान शेख इलियास वय 40, राहणार गजानन नगर, सध्या तडीपार, यश उर्फ वारू चरणदास मेश्राम वय 20, राहणार सिद्धार्थनगर आणि 2 विधी संघर्षित बालके. त्यांच्याकडून 2 स्प्रे, दोरी, लोखंडी टामी, चाबीचा गुच्छा, बेसबॉल स्टिक, 4 वायना चाकू, 4 मोबाईल आणि इतर साहित्य असा 66,015 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त झाला. तपासात या टोळीने राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील MIDC Maruti showroom जवळ आणि गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील युनिव्हर्सिटी ते मार्डी रोडवरील बजरंगबली मंदिराजवळील 2 जबरी चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता कलम 310(4), 310(5) आणि महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135, 142 अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. अमरावतीत दरोडेखोरांना आळा बसेल का? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.